वंदे स्टुडंट पॉवर, छात्र शक्ति, हम हमारा हक मांगते।
महोदय.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांतद्वारा गडचिरोली येथील गोंडवाना विद्यापीठातील विविध समस्यांना घेऊन विद्यापीठावर धडक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चा दरम्यान प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम तसेच छात्रसंघ निवडणुका या विषयांवर विद्यापीठ प्रशासनाला निवेदन देत जोरदार प्रदर्शन करत आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्रांतमंत्री कुमारी पायल किनाके यांनी केले. यावेळी गोंडवाना विद्यापीठाचे माननीय कुलगुरू यांनी धडक मोर्चाच्या मंचावर येऊन सर्व मागण्या मान्य करून पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मंचावर प्रांत सहमंत्री जयेश भडकरे, विद्यापीठ मोर्चा प्रमुख सुजान चौधरी, चंद्रपूर जिल्हा संयोजक भूषण डफ, ब्रह्मपुरी जिल्हा संयोजक राजकुमार गेडाम, गडचिरोली जिल्हा संयोजक विकास बोदलवार व गोंडवाना विद्यापीठातील विद्यार्थी कार्यकर्ता उपस्थित होते. श्रीकांत कुरुंभटे यांची रिपोर्ट. आपण पाहत आहात महालाईव्ह न्यूज.
या कुलसचिवांना दिलेला आहे. अर्थात कुलगुरू मॅडम काही कारणास्तव नाही आलेले आहे, म्हणून कुलसचिव साहेबांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आम्ही जसं म्हटलं होतं की हम विद्यापीठ हमसे नहीं, हमसे विद्यापीठ है, ज्या पद्धतीने म्हटलं होतं त्या पद्धतीने कुलसचिव साहेब विद्यार्थ्यांचा सन्मान राखत इथे आलेले आहे. याचा आम्ही एक कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आज यांनी जे निवेदन होतं ते आम्ही सुपूर्द केलेले निवेदन त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी लिखितसुद्धा देण्याचं आम्हाला सोमवारी लिखितसुद्धा देण्याचं 2-3 दिवसामध्ये सांगितलं आहे. म्हणून आमच्या मागण्याला यश आलं आहे आम्ही म्हणू. आणि ज्या कुठल्या मागण्या पूर्ण होणार नाही त्या मागण्यासाठी पुन्हा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मैदानात उतरेल.
पुढील 2-3 दिवसात काय भूमिका घेणार आहे तुम्ही समजा जर मागण्यांवर सकारात्मक?
यासाठी आम्ही म्हटलेलं आहे की हे जे मोर्चा होता हा मोर्चा इथे संपलेला नाहीये. हा मोर्चा जो आहे इथून सुरुवात झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते पाठपुरावा आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि ज्या ज्या ठिकाणच्या शाखेवरून विद्यार्थी आले त्या त्या ठिकाणच्या शाखेवरून आलेले विद्यार्थीगण सगळेजण तिथे जाऊन त्या त्या ठिकाणावरून पाठपुरावा करेल आणि नागपूर म्हणून या विद्यापीठामध्ये सुद्धा पाठपुरावा करण्यात येईल आणि त्याच्या माध्यमातून या सर्व गोष्टी होणार आहे.
रिस्पॉन्स चांगला होता, बऱ्यापैकी विद्यार्थी आले होते.
हो, तर बऱ्यापैकी विद्यार्थी येण्याचं कार्य असं आहे की आम्ही हे विद्यार्थी जे आहे समस्या शोध मोहीम असेल, छात्रनेता संमेलन असेल, याचे सर्व टप्पे घेऊन आलेलो आहे. कुठून म्हणजे एखाद्या विद्यार्थी आला आणि बसला असं नाही आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या समस्या असेल तर या, आणि त्या पद्धतीच्या तात्काळीच्या आणि कडकडीच्या समस्या होत्या म्हणून ते विद्यार्थी आले.
Thank you, अभिनंदन.